पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान कियर स्टार्मर यांच्या उपस्थितीत भारत ब्रिटन दरम्यानच्या ऐतिहासिक सर्वसमावेशक आर्थिक आणि व्यापार करारावर स्वाक्षऱ्या. हा केवळ आर्थिक सहकार्याचा नाही तर दोन्ही देशांच्या समृद्धीचा करार. दोन्ही देशात या करारामुळे लघु उद्योग, व्यवसाय आणि रोजगार निर्मितीला चालना. दोन्ही देशांमधील शुल्कात मोठी घट अपेक्षित. ब्रिटनसाठी हा करार अत्यंत महत्त्वाचा. ब्रिटनमध्ये करारामुळे मोठी रोजगार निर्मिती होऊन दोन्ही देशातले संबंध अधिक दृढ होतील, कियर स्टार्मर यांनी व्यक्त केला विश्वास. ब्रिटनच्या अर्थव्यवस्थेला भारताच्या कौशल्य प्रतिभेची जोड देणाऱ्या दुहेरी योगदान सहकार्य करारावरही द्विपक्षीय बैठकीत सहमती. 2006च्या मुंबई रेल्वे बॉम्बस्फोट खटल्यातल्या आरोपींच्या निर्दोष मुक्ततेच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालाला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती. केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांनी प्रकाशित केलं राष्ट्रीय सहकारी धोरण. सहकारी संस्थांच्या संख्येत 30% वाढ, प्रत्येक गावात किमान एक सहकारी संस्था स्थापन करण्याची ग्वाही. भाषा हे संवादाचं माध्यम, वादाचं नाही. इंग्रजीचा पुरस्कार आणि भारतीय भाषांचा तिरस्कार ही भूमिका योग्य नाही. JNUमधील मराठी अध्यासन केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्र्यांचे परखड उद्गार. गणेशोत्सवात 6 फुटांपेक्षा अधिक उंचीच्या POP मूर्तीचं समुद्रात आणि नैसर्गिक जलप्रवाहात विसर्जन करण्यास उच्च न्यायालयाची तात्पुरती परवानगी. मंडळांकडून निर्णयाचं स्वागत. सर्पमित्रांना ओळखपत्रासह 10 लाखांचा अपघात विमा देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. फ्रंटलाईन वर्कर म्हणून दर्जा देण्यासही शासन सकारात्मक. आणि राज्यात पुढील 24 तासासाठी कोकण, पूर्व विदर्भ आणि घाटमाथा परिसरात पावसाचा रेड अलर्ट. जिल्हा प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना.